सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ आणि डॉक्टर DY Patil Unitech सोसायटीचे डॉक्टर DY Patil कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आकुर्डी तसेच डॉक्टर DY Patil विज्ञान व संगणकशास्त्र महाविद्यालय आकुर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने रतनवाडी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य या ठिकाणी महाराष्ट्राच्या पारंपरिक संस्कृतीतून आदिवासी सहजीवनाचा अभ्यास व गिर्यारोहण राज्यस्तरीय शिबिर पार पडले. या शिबिराचं आयोजन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil, उपाध्यक्ष डॉक्टर भाग्यश्रीताई पाटील, सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील, खजिनदार डॉक्टर रोहिणी पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर अभिजित कुलकर्णी आणि प्राचार्य डॉक्टर मोहन वामन यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ व प्राचार्य डॉक्टर मोहन वामन हे 1997 पासून कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यातील रतनवाडी या गावात राज्यस्तरीय गिर्यारोहण शिबिर घेत आहेत. या शिबिराचं हे 27वं वर्ष होतं. या शिबिरात राज्यभरातून 210 विद्यार्थ्यांनी व 12 प्राध्यापकांनी सहभाग नोंदवला. या शिबिरात सर्व विद्यार्थ्यांना रॅपलिंगचे प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच रतनगडचे ट्रेकिंग करण्यात आले. शिबिरार्थींसाठी विविध विषयांवर तज्ज्ञ मान्यवरांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराच्या समारोपाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सागर वैद्य, सत्यनिकेतन शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य TN Kanwade, रतनवाडीचे माजी सरपंच पांढरे पाटील, सरपंच धनश्री झडे उपस्थित होते. प्राचार्य TN Kanwade, सागर वैद्य यांनी मार्गदर्शन केले तर आभार विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर मुकेश तिवारी यांनी मानले. या शिबिराच्या नियोजनात विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर मुकेश तिवारी, डॉक्टर मिनल भोसले, आरती पाटील, करिश्मा सय्यद, खालिद शेख, प्राध्यापक मयूर मुरकुटे, सतीश ठाकर, रोहित वरवडकर, आकाश शिर्के, प्राध्यापक अभिजित पोखरकर, राहुल थोरात, शालिनी यादव यांनी सहभाग नोंदवलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.